Solapur च्या दिशेने जाणाऱ्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात पाच जण जागीच ठार झाले. हा अपघात पुणे Solapur महामार्गावरील डाळज नंबर तीन, तालुका इंदापूर गावच्या हद्दीत मंगळवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला. सर्व मृत तेलंगणा राज्यातील आहेत. या अपघातात कारचे प्रचंड नुकसान झाले. रफिक कुरेशी वय चौतीस, फिरोज कुरेशी वय सत्तावीस, इरफान पटेल वय चोवीस, मेहबूब कुरेशी वय चोवीस, फिरोज कुरेशी वय अठ्ठावीस, सर्व राहणार नारायणखेड, तेलंगणा अशी अपघातात मृत्यू झालेल्या पाच जणांची नावे आहेत. सय्यद इस्माईल अमीर वय तेवीस हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर भिगवणमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भिगवण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेलंगणा राज्यातील हे सहा तरुण मुंबईला फिरायला गेले होते. भटकंतीनंतर नारायणखेड या गावी पुणे Solapur महामार्गावरून परतत असताना हा अपघात झाला. या अपघाताची माहिती मिळताच भिगवण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक महेश कुरेवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भागवत शिंदे, दत्तात्रय मदने, भानुदास जगदाळे, नितीन जगताप, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्तांना मदत करून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली.
आता परदेशात एम बी बी एस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.